padhe path करण्याची काय आपली आहे निंजा टेक्निक. padhe path करण्याची काय आहे निंजा टेक्निक. कशी निंजा टेक्निक? आतापर्यंत आपल्याला याच्यातून एक दगड अनेक पक्षी मारायचा आहे. काय म्हणाल मी? एका दगडात अनेक पक्षी मारा. कसे मारायचे काल बघितलं होतं, आता परत एकदा बघू. याच याच्यातून आपल्याला काय शिकायचं आहे? बेरीज शिकायची आहे, वजाबाकी शिकायची आहे, गुणाकार शिकायचा आहे, भागाकार शिकायचा आहे. बेरीज कशी म्हणजे बेरीज कशी करायची ते पण शिकायचं आहे आणि तुम्हाला तोंडी आली पाहिजे ते पण करायचं आहे. लक्षात आहे? याच याच्यात संख्या मालिका आली पाहिजे, याच याच्यात अक्षर अंक मालिका आली पाहिजे. इतक्या म्हणजे दगड एक आहेत, पक्षी किती मारायचे आहेत? अनेक पक्षी मारायचे. लक्षात आलं का? चल सुरुवात करूया. हे कशी सुरुवात करूया? तर सगळ्यात पहिल्यांदा का अनुक्रमांक टाकून देऊ आपण. काय म्हणाल मी? अनुक्रमांक. हा, नंबर एक अनुक्रमांक. हा टाकता येईल का? हा काय? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. अबे हा तिरपे तिरपे परत का रे बेटे हे? सहा, सात, आठ, नऊ आणि हे दहा. म्हणजे ही का झाली आपली एक अनुक्रमानिका झाली. इथपासून आपण सुरुवात करणार आहोत म्हणायला, बरोबर आहे? सगळे माझ्यासोबत म्हणतील, म्हणतील का? कसं करणार आहोत? पाढे करतो म्हणजे काय करतो हे, म्हणजे असं काऊन करणार आहोत आपण? पाढे करतो म्हणजे काय करतो? आलेल्या त्या संख्यामध्ये तीच संख्या मिळवत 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 पुढे जातो, म्हणजे काय? पाढा तयार करतो. म्हणजे नाही का आपण फाडे म्हणतो का नाही? कसे म्हणतो फाडे? अकरा एक अकरा, पुन्हा त्या अकरा मध्ये अकरा मिळवायचे, अकरा दुने, पुन्हा त्या अकरा मध्ये अकरा मिळवायचे, अकरा त्रिक तेहतीस. म्हणजे अशा पद्धतीनं हळूहळू बेरीज करत एक तर तुमची प्रॅक्टिस होईल बेरीज करण्याची आणि तोंडी बेरजीची, आणि पुढे काय होईल? पुढे काय होईल? पूर्ण पाढा पण पाठ होईल. काय होते बघू, प्रयत्न करू. हा सुरुवात करू. हा इथं काय अकरा, ठीक आहे. म्हणजे मी इथं असा गृहीत धरलो बरं का दोन पासून दहा पर्यंत सगळ्याला फाडी येते, असा मी गृहीत धरलो हवा. पहा नाहीत मला तोंडावर नको पाड जा. <laughs> बरोबर आहे का नाही? नाही ते येते, नसली तर ती सांगा, ती शिकवायला तयार असावं.
बरोबर आहे. हा, मी धरलो गृहीत तुम्हाला अकरा पासून सुरुवात केलो, बरोबर आहे. अकरा एक अकरा, हा अधिक अकरा, हा एक आणि एक, एक आणि एक, अकरा दुने अधिक अकरा, दोन आणि एक, दोन आणि एक, म्हणजे अकरा त्रिक हा अधिक अकरा, हा तीन आणि एक, तीन आणि एक, अकरा चो अधिक अकरा, हा काय चार आणि एक, चार आणि एक, अकरा पाचा अधिक अकरा, हा पाच आणि एक, पाच आणि एक, म्हणजे अकरा सहा अधिक अकरा, हा सहा आणि एक सात, सहा आणि एक, अकरा साता अधिक अकरा, हा सात आणि एक, सात आणि एक आठ, अकरा आठा अठ्ठ्याऐंशी अधिक अकरा, हा एक आठ आणि एक, आठ आणि एक नऊ, म्हणजे अकरा नऊ आणि अकरा दहा एकशे दहा. अशा पद्धतीने आता प्रत्येकाला करायचं आहे. काल तुम्ही केल्या होत्या, एक वेळा प्रॅक्टिस करायचा आहे, म्हणून सगळेजण दुसऱ्या पानावर करा. हा घ्या ना पान घ्या ना. अरे हो, करायचंच आहे आपल्याला, आपल्याला करायचंच आहे. हा चला इथून सुरुवात. हा दुसरा काय, हा बारा. माझ्याकडे लक्ष ठेवायचं, आवाज आला पाहिजे. हा काय बारा एक बारा अधिक बारा, दोन अधिक दोन किती होते चार, एक आणि एक म्हणजे बार दुने किती होतात चोवीस. हा अधिक बारा, चार अधिक दोन सहा, दोन अधिक एक तीन, म्हणजे बार त्रिक किती होतात छत्तीस. हा अधिक अकरा, सहा अधिक एक सात, तीन आणि एक चार, बार दु बार बार चो अठ्ठेचाळीस व्हायला पाहिजे, तर येथे अकरा केल्या गुरुजी म्हणून अठ्ठेचाळीस झाले. आता झाले चार, सहा न दोन आठ, तीन न एक चार, म्हणजे बार चो अठ्ठेचाळ अधिक बारा, आठ न दोन दहाशी शून्य आठचा एक, चार न एक पाच न एक सहा, म्हणजे बारा पंचे किती आले साठ. हा अधिक बारा म्हणजे किती शून्य अधिक दोन दोन, सहा न एक म्हणजे बार छक्कम किती झाले बहात्तर अधिक बारा किती होतात मग दोन आणि दोन चार, सात न एक म्हणजे बारा साता चौऱ्याऐंशी अधिक बारा, चार चार आणि दोन सहा, आठ म्हणजे बारा आठा शहाण्णव अधिक बारा, हा किती सहा न दोन आठ नऊ म्हणजे बार नऊ एकशे आठ, बारा दाई एकशे वीस. लक्षात येत आहे का? चल घ्या पुढे. हा चला, हा काय तेरा, तेरा एक तेरा अधिक तेरा, तेर तीन आणि तीन सहा, एक आणि एक, तेर दुने तेर दुने सव्वीस आले का? अधिक तेरा, हा सहा आणि तीन नऊ, दोन आणि एक तीन, हा, तेर त्रिक एकोणचाळ. काय? तेर त्रिक एकोणचाळ अधिक तेरा, नऊ आणि तीन किती होतात रे? पटकन बारा असा आला पाहिजे. नऊ आणि तीन बारा, हातचा एक, तीन चार पाच, म्हणजे तेर चो बावन्न अधिक तेरा, तीन दोन पाच आणि एक सात, म्हणजे तेरी पाची पासष्ट अधिक तेरा, पाच आणि तीन आठ सात, तेर छक अठ्याहत्तर, हा तेरा साता आठ आणि तीन अकरा, तेरा साता एक्क्याण्णव, तेरा साता एक्क्याण्णव अधिक तेरा, तीन आणि एक चार, नऊ आणि एक दहा, हा तेरा आठा एकशे चार अधिक तेरा, चार आणि तीन सात, एक एक, तेर नऊ एकशे सतरा आणि तेरा दाई एकशे तीस. येत आहे का लक्षात? येत आहे का रे लक्षात? येत आहे लक्षात? बढिया. हा पुढे बघा, याचा का काय होणार आहे आज लक्षात ठेवा. हा चला, हा चौदा, चौदा एक चौदा, चौदा दुने कसा अधिक चौदा, की चार आणि चार आठ, एक आणि एक दोन, चौदा दुने अठ्ठावीस, हा अधिक चौदा, आठ आणि चार बाराशे दोन, आठचा एक, दोन तीन चार, हा चौदा त्रिक किती रे? चौदा त्रिक बावन्न, हा चौदा त्रिक बावन्न, हा अरे चौदा त्रिक हा बेचाळीस, मग बावन्न म्हणतो माझ्याकडे टुकूर टुकूर देखते हो ना तो. चौदा त्रिक बेचाळीस, हा कान बी नाहीत का माझ्याकड? हा हा चला ए लक्ष द्या इकडे. हा अधिक चौदा, चार आणि दोन सात, चार आणि एक, हा चौदा चो छप्पन अधिक चौदा, सहा आणि चार दहाशी शून्य, आठचा एक पाच सहा सात, चौदा पंचे सत्तर अधिक चौदा, चार शून्य शून्य सात आणि एक आठ. हा होतेत का रे?
चार. हा घ्या मग आता किती होते? चौदा छक चौऱ्याऐंशी होतेत का? अधिक चौदा, हा चार आणि चार आठ, आठ आणि एक, हा होतेत का? चौदा सात अठ्ठ्याण्णव, हा चौदा आठ आणि चार बाराशे दोन हातचा एक, नऊ दहा, चौदा आठ एकशे बारा होतेत का? हा अधिक चौदा, चार आणि दोन सहा, एक आणि एक दोन, हा चौदा नऊ एकशे सव्वीस अधिक चौदा, सहा आणि चार दहा, शून्य आठचा एक, दोन आणि दोन चार, एकशे चाळीस. जमताय का भजन? करा करा, यही करना है ना, तभी आगे बढ़ना है. मग काय? पंधरा, पंधरा एक, हा पंधरा अधिक पंधरा किती झाले? तीस, म्हणजे पंधरा दुने तीस अधिक याच्यात पंधरा मिळवा, हा किती? पाच, पंधरा त्रिक पंचेचाळीस अधिक पंधरा मिळवा, पाच आणि पाच दहा, शून्य हातचा एक, चार पाच सहा, हा पंधरा चो साठ अधिक पंधरा, साठ न पंधरा पंच्याहत्तर होते, म्हणजे पंधरा पाचा पंच्याहत्तर. डोळ्यानं दिसलेही पाहिजे अशी तुमच्या बेरीज पटापट लक्षात येणार आहे. हे केल्यानं लक्षात ठेवाल, येईल का? करून पहा, येते का नाही का. हे सिरीज सोडवण्यासाठी अतिशय गरजेचं आहे. हम्म अधिक पंधरा पहा, पाच आणि पाच दहा, शून्य सात एक, आठ आणि एक नऊ, हा पंधरा पाचा पंच्याहत्तर, पंधरा छक नव्वद, पंधरा साता एकशे पाच, पंधरा आठा एकशे वीस होतेत का रे? हा पंधरा नऊ हा एकशे पस्तीस आणि पंधरा दहा किती होतात रे? हा एकशे पन्नास. जमला का रे भजन? जमला का भजन? झाला? हा मग सोळाचा घ्या, सोळा एक सोळा अधिक सोळा किती होते? हा बत्तीस, सोळ दुने बत्तीस अधिक सोळा, हा सात दोन आठ, तीन आणि एक, सोळ त्रिक अठ्ठेचाळ अधिक सोळा, आठ आणि सहा चौदाशे चार, हातचा एक, चार पाच सहा, हा सो बत्तीस सोळ सोळ चौ चौसष्ट, सोळा पाचा सहा चार दहा, सहा दोन आठ, सोळा पंचे ऐंशी होतात का? हा सोळ छक आ शहाण्णव, सोळ छक होतेत का रे? सोळ बत्तीस, सोळ अठ्ठेचाळीस, सोळ चौ चौसष्ट, सोळा पंच्याऐंशी, सोळ छक शहाण्णव होतेत का? हम्म अधिक सोळा, सहा सहा बाराशे दोन हातचा एक, नऊ दहा अकरा, सोळा साता एकशे बारा, सोळा आठा एकशे अठ्ठावीस, सोळ नऊ आठ सहा चौदाशे चार हातचा एक, दोन तीन चार, एकशे चौवेचाळीस, सोळा दहा, सहा चार दहा शून्य हातचा एक, चार पाच सहा, एकशे साठ. अशी बेरीज आलीच पाहिजे, एकही अंक चुकता कामा नये, लक्षात घ्या. हम्म सतरा, सतरा एक सतरा, सतरा अधिक सतरा चौतीस, अधिक सतरा सात चार अकराशे एक, तीन दोन पाच, सतरा त्रिक एकावन्न, अधिक सतरा सात आणि एक आठ, पाच आणि एक सहा होतेत का? सतरा दुने चौतीस, हा सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौ हा सतरा चौ होत आहेत का? हा अधिक सतरा आठ सात पंधराशे पाच हातचा एक, सहा सात आठ, हा सतरा पाचा पंच्याऐंशी होत आहेत का? हम्म अधिक सतरा सात पाच बाराशे दोन हातचा एक, आठ नऊ दहा, हा सतरा दोन सतरा त्रिक एकावन्न एकावन्न, हा सतरा चौ अडुसष्ट, सतरा पाचा पंच्याऐंशी, सतरा छक एकशे दोन, हा सतरा साता एकशे एकोणीस, सतरा आठा एकशे छत्तीस, हा सतरा नऊ किती एकशे त्रेपन्न, हा सात आणि तीन दहा शून्य एक पाच सहा सात, सतरा दहा एकशे सत्तर. ठीक आहे. त्याच्यानंतर अठरा, हा अठराचा कसा? अठरा एक, हा अठरा अधिक अठरा किती? छत्तीस अधिक अठरा, आठ आणि सहा चौदाशे चार, हा आजचा एक तीन चार पाच, अठरा त्रिक चौपन्न, हा अठरा चौ अधिक अठरा, आठ आणि चार बाराशे दोन हातचा एक, पाच सहा सात, अठरा चौ बहात्तर, अठरा पंचे आठ दोन दहा शून्य हातचा एक सात नव्वद, अठरा छक एकशे आठ, अठरा साता एकशे सव्वीस, हा अठरा आठा आठ सहा चौदा चार हातचा एक, एक दोन तीन चार, एकशे चौवेचाळीस. हा नंतर अठरा आठ आणि चार बाराशे दोन हातचा एक, चार पाच सहा, हा अधिक अठरा शून्य सहा दोन आठ, अठरा दाई एकशे ऐंशी. लक्षात येत आहे का? हा त्याच्यानंतर एकोणीसशे एक एकोणीस अधिक एकोणीस बरोबर किती झाले? अडतीस अधिक एकोणीस किती झाले? सात, सत्तावन्न, अडतीस अठरा त्रिक सत्तावन्न, हा अधिक अठरा पंधराशे पाच, हा पंच्याहत्तर होतेत का? हा एकोणीस दुने स अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चो पंच्याहत्तर, एकोणीस पाचा, आबे चुकला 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 चुकला, एक अडतीस अधिक एकोणीस नऊ सहा सोळा सात एक पाच सहा सात शहात्तर, बरोबर आहे. अधिक एकोणीस हा पंधरा पंच्याण्णव झाले का बरोबर? हा अधिक एकोणीस हा चार अकरा, हा एकशे चौवेचाळीस अधिक एकोणीस हा एकशे तेहतीस हा अधिक एकोणीस हा किती होते रे? दोन, हा अधिक एकोणीस हा एकशे एकाहत्तर अधिक एकोणीस एकशे नव्वद झाला का? हे माहित आहे. मग वीस एक वीस, वीस दुने चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चो ऐंशी, हा वीसा पंचे श हा एकशे एकशे हा एकशे हा एकशे आणि हे किती? दोनशे. ठीक आहे. हा इथपर्यंत फाडे बरोबर आले का नाही? <clears throat> आले. अशा पद्धतीने पहिल्यांदा फाडे लिहायचे. हम्म. आता एक एक गोष्ट लक्षात ठेवतो पहा, एक एक गोष्ट इथून तुम्हाला शिकवतो, लक्षात घ्या. काय? हा चला घ्या, झाले. बघा माझ्याकडे, उघडा डोळे बघा नीट, पहिली लाईन बघा. हा हा पहिली बघा काय हे सिरीज, पहिला पहिली सिरीज, पहिली सिरीज काय, हा म्हणा आता घ्या मग. हा काय पहिल्या सिरीज मध्ये, हा अकरा एक, बारा एक, तेरा एक, चौदा एक, पंधरा एक, सोळा एक, सतरा एक, अठरा एक, एकोणीस एक, वीस एक होत आहे का? पहिली लाईन आहे, पहिल्या लाईन जस जशी एक न मिळवत जातो तशी ती एक न वाढत जाते, बरोबर आहे. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, पहिल्याच एका संख्येले सगळ्या संख्येने गुणल्यावर गुणाकार तेवढाच येतो. म्हणजे याचा अर्थ समोर जेवढ्या संख्येनं वाढत जाऊ तेवढ्या तेवढ्या संख्येनं त्यांच्यातला फरक पण वाढत जाईल. कसा बघा, अकरा दुने बारा दुने तेरा दुने चौदा दुने पंधरा दुने सोळ दुने सतरा दुने अठरा दुने एकोणीस दुने वीस दुने. आता लक्षात ठेवा, म्हणजे का म्हणले तुम्ही अकरा गुणिला दोन बरोबर बावीस आणि बारा गुणिला दोन बरोबर किती होतात? ही जर सगळी लाईन बघितली का नाही तुम्ही, ही वाली लाईन अशी, हा हे किती न इथं वाढत जात आहे, दोन ने वाढ आहे या लाईन मध्ये. हे किती न आहे म्हणजे समजा सिरीज मध्ये जर तुम्हाला असा वाला आकडा दिसला, बरोबर आहे, आणि जर समजा म्हणला इथं पाचव्या स्थानी काय आहे, पाचवा स्थान रिकामा असेल तर का कराल तुम्ही? हा पाच गुणिला दोन बरोबर किती होते? दहा. पाच गुणिला दोन किती होते? दहा, बरोबर आहे. म्हणजे त्याच्या किती आहे बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस. हा म्हणजे किती किती कितीचा वाढ जात आहे? बे हा बे एक बे बे दोन चार बे थरा बे चो आठ, बरोबर आहे. म्हणजे या आठ बावीस मध्ये आठ मिळवले पण किती होते? म्हणजे चार स्थान सुटले आहेत का नाही? पाचवा स्थान कोणता येईल? हा तर चार दुने आठ, म्हणजे बावीस मध्ये जर मी आठ मिळवलो पहिल्या तर किती येतात? तीस. म्हणजे पाचव्या स्थानी काय येते मला? तीस येते. अशा पद्धतीने तुम्हाला सोडवता येईल का? बरोबर आहे. म्हणजे एक लक्षात येत आहे बघा, म्हणजे हा असा जर गुणाकार केला तर या सगळ्या सिरीज मध्ये काय येत आहे तुम्हाला? दोनची सिरीज वाढत आहे. पहिली गोष्ट फाळ्यात ही गोष्ट शिकायला भेटत आहे, लक्षात येत आहे का? दुसरी महत्वाची गोष्ट काय शिकायला भेटत आहे तुम्हाला? गुणाकार हळूहळू जो चौथ्या पाचव्या वर्गात शिकत आल्या तो नव्यानं गुणाकार इथं शिकायला भेटत आहे. म्हणजे फाडे पाठ होत आहे, गुणाकार शिकायला भेटत आहे.
सिरीज समजत आहे कशी आहे, तर झिगझॅग सिरीज कशी वाढते ते समजत आहे फाड्यातली, बरोबर आहे. आणि लक्षात कशी राहत आहे, जर एकचा असेल तर सगळ्यामध्ये इकडची वाढ कशी राहील, एकची वाढ राहील. दोनचा असेल तर मग इकडे पाचचा फाळा जर असेल पाचव्या क्रमांकाचा तर इकडची वाढ कितीची असेल, पाच पाच न पाच पाच न पाच पाच न वाढत जाईल. लक्षात येईल का? लक्षात येत आहे का? म्हणजे अशा पद्धतीने ही वाढ अशी वाढत जाणार आहे, बरोबर आहे. मग आता लक्षात घ्या, अकरा त्रिक बार त्रिक, हे बघा दोघातली वाढ किती आहे रे, हे बघा, हे बघा आहे का तीनची, याच्यात दिसत आहे तुम्हाला तीनची तीनची वाढ, म्हणजे हे. पण इकडून जर इकडे येत असाल, इकडून जाताना प्लस एक प्लस एक प्लस एक प्लस एक असं जाऊ शकता, आणि इकडून इकडे जर यायचं असेल तर वजा एक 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 असा, बरोबर आहे. वरून खाली येत असाल तर गुणाकार, बरोबर आहे. अकरा दुने अकरा त्रिक अकरा चो अकरा पाचा अकरा सहा, वाढत गेला ना. इकडे जर जात असाल एकशे दहा भागीला नऊ, एकशे दहा भागीला नऊ नव्याण्णव, नव्याण्णव भागीला आठ अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी भागीला सात सत्याहत्तर, सत्याहत्तर भागीला सहा सहासष्ट, सहासष्ट भागीला पाच पंचावन्न. लक्षात येत आहे का? म्हणजे या फाड्याची आडवी डावीकडून उजवीकडे बेरीज होत जाते, उजवीकडून डावीकडे वजाबाकी होत येते, वरून खाली गुणाकार होत जाते, खालून वर भागाकार होत जाते. याच्यात एवढे सारं दडलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे फाडे तुम्ही पाठ करू शकता, लक्षात करू ठेवू शकता. आणि जर अशा पद्धतीने तुम्ही फाडे पाठ केले समजा, अशा पद्धतीने फाडे पाठ केले समजा तुम्ही, तर काय होणार आहे, मुखपाठ जे बेरीज आहे ना, बेरीज तर तुम्हाला जनरल विसरणार नाही, पण ही बेरीज कशी होईल, तोंडी पाठ होईल, आणि हे बेरीज सोबतच तुमचे पाढे कसे शंभर टक्के पाठ होतील, बरोबर आहे. म्हणून तुम्हाला एक नोट लिहून दिली होती. कोणती नोट लिहून दिली होती?
ज्याप्रमाणे संख्या वाढ.
हा, ज्या क्रमाने संख्या वाढते त्याच क्रमामध्ये समोरची सिरीज मध्ये ते संख्या वाढत जाते. दोन क्रमांकाची असेल, हे सिरीज कितीची बनली, दोनची. हा, मग इथून एक दोन तीन चार, चार दुने आठ वाढले का? बावीस दुने चोवीस, चोवीस सव्वीस दुने अठ्ठावीस, बरोबर आहे. म्हणजे एक दोन तीन चार, काय करीन मी? बेचो आठ, म्हणजे बावीस मध्ये आठ मिळवलं तर पुढची संख्या भेटते मला. लक्षात आलं का? म्हणजे अशा पद्धतीनं हे फाडे पाठ करण्याची एक सिक्वेन्स आहे. इथपर्यंत सगळ्यांना समजलं का? याच्या पुढची आता जे आहे हे आता तुम्हाला करायचे आहे आत्ताच, बरोबर आहे. तुम्ही कमेंटमध्ये करा आणि मला पाठवा. कमेंट बॉक्समध्ये जा, असं करा, ज्यांना पाहिजे त्यांना रिप्लाय देतो मी. धन्यवाद.